माझा जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी, जय वाल्मिकी. आज दिनांक पाच मे रोजी मान्य श्री शरददादा कोळी, धाडस सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते यांच्यासोबत फोनवर चर्चा होऊन लोकसभेचे जालना जिल्ह्याचे उमेदवार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब यांच्यासोबत सविस्तर समाजाविषयी जो अन्याय अत्याचार होतो याच्याबद्दल बोलून साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आदिवासी समाजाला की इंडिया आघाडी, महाविकास आघाडी सत्तेत आल्याबरोबर तसे जालना लोकसभेमधून कल्याण काळे साहेब निवडून गेल्याबरोबर आदिवासी कोळी समाजाचा जातवादाचा प्रश्न मार्गी लावेल व जो आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार होतो याच्यातून सुटका करण्याचं काम हे कल्याणरावजी काळे साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. हे शब्द देऊन माननीय श्री शरददादा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दयानंद शेवाळे तसेच प्रत्येक तालुक्याचे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व कार्यकारिणीच्या वतीने डॉक्टर कल्याण काळे साहेबांना व महाविकास आघाडीचे उमेदवार यांना धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने तसेच अजिंठा डोंगरपट्ट्याच्या आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.
धन्यवाद.